Taloda परिसरासह जिल्ह्यात दिवसेंदिवस बिबट्याचा वावर वाढून मानवी वस्तीमध्ये हल्ले वाढले आहेत. दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी रोजवा प्लॉट, तालुका तळोदा येथे चार वर्षीय बालिकेवर हल्ला झाल्याने मृत्यू झाला. काही दिवसांपूर्वी आजीसह नातूचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. परिसरात गेल्या वीस दिवसात बिबट्याच्या हल्ल्यात चार जीव गेले, तेव्हा तीन बिबट्यांना पकडण्यात वनविभागाला कसेबसे यश आले, परंतु त्यातील एकच बिबट्या नागपूर अभयारण्यात घेऊन गेले. पकडलेले दोन बिबट्या गेले कुठे? वनविभागाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. एवढे बिबटे आले कुठून? अचानक बिबट्याची संख्या वाढली कशी? वारंवार हल्ले होऊन लहान मुलांचे जीव जात असताना वनविभाग मनुष्यबळ व पिंजऱ्याची संख्या का वाढवत नाही? वनविभाग एवढे उदासीन का? असे प्रश्न उपस्थित करत नागरिक आक्रमक झालेत.
साठी आम्ही चारा कापायला जाणे, मेंढीला जाणे, सगळे लोक भयभीत झालेले आहेत. या दोन गावामध्ये एका आश्रमशाळेत बिबट्याचा बळी गेला. दोन दिवस त्या आवारामध्ये बिबट्या फिरत होता, परंतु तुमचे जे कर्मचारी आहेत तिथे कमी होते, त्यांनी त्या बिबट्याला पकडू शकले नाही. आज तो बिबट्या इतर शेतामध्ये फिरत आहे. सर्व आजूबाजूचे शेतकरी घाबरलेले आहेत. तर सर्व इथले जे अधिकारी असतील, जे मान्यवर असतील, त्यांनी हा मुद्दा सिरियसली घ्यावा आणि आम्हाला या मोर्चाच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही ते तुमच्या दारापर्यंत आलोय, तर आम्हाला दोन चार दिवसामध्ये आम्हाला सकारात्मक तुमच्याकडनं काहीतरी कारवाई होईल यासाठी तुमच्याकडनं अपेक्षा करतो. आणि जे आम्ही निवेदन दिलेले आहे तुमच्याकडे, त्या निवेदनावर तुम्ही गंभीरतेने घ्यावं असं आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती करीत आहोत.
आम्ही या करता दुसरं लोकातला ना खाना, मी आदिवासीच लोकातला खाना, आदिवासीला पोरेसला खाना. तर आदिवासी लोकांना आपला पटसला खासदार आमदार का झोका काढा ना ती ठिकाणे. अरे बरोबर बरोबर. आपला आदिवासी लोकांना खायला हा आणि काय करणार आहे?
बोलू द्या ना. जे बरोबर बोलतात त्यांना नाही सांगत तुम्ही, बोलायला नाही लावत.
आपल्या लोकांना आणि तात्काळ फाय फाय घेऊन जाते. आज ना कापी ना करून जाते या फाया. हिला काय वाटी राहणार या लोकांनी ठिकाणी जमीन आता खमपट तुले हातीत घाते तू. याच्या लोकांना त्रास होणार. आमना आदिवासीचं पोरे खाना, आदिवासीचं भायबन खाणं, आजी खाणं, मोठे खाणं, पोरे खाणं. अरे तुमका शरम वाटू दे निवडून जात ना. तुम्ही वळवळ करता पण गाडे भरी भरीला आम्ही तुम्ही प्रत्येक काम गणपती भरीना असं ताकद वाटतं तीस तीस रुपयाने लाज ना वाटतं. अरे आता खात्याला दिसत तुमला का यो विचार करू पाहिजे. खासदार आमदार तात्काळ आदिवासी साथ आदिवासी विचार करीन बाहेर निघाला तुम्ही घरोघर याचा बेर खायला टाइम आहे आकू फाटो काय टाइम येणार मत तो यो विचार करीन आपली करता या ना उभं राहता. आता काय होईल तर एका वरता फिरी आणि जो एजंट साहेब मला कळकळीची विनंती आहे तो न करता चार घटना होईल असं तू प्रत्येक गाव चार चार पाच पाच पिंजरा ठेवा तरच आमना लोक कामना जाईल, तेव्हाच आमना लोक जगी, तेव्हाच तिसना खावाला भेटी. कोण चारो काटवाला जाय, कोण मजुरीला जाय, कोण नेटवाला जाय. हा आणि फिरी घरात नाही तर खातो नाही तर काय खातो? तिला लाज वाटू जोजे. आम्ही कपाचे फुटी जाय, कपाचे हिवा जात आवाला वाली धरती मग खाले ना हमने गोरे पोरेसला. आणि मोदी सरकार तर थई गाडे भरी करीत इतो कसा पकडी लेना असत त्या वाघासला सब डोळ्याला घालून या फारासला ठिकाण घरात मग घरात जाता ना तू खेतांनो बाहेर बाहेर तिथं काही नाही भेटत. हा हा आता ये वाघ कहारी लावणार आता गाड्या भरीन का सोडणार आता त्या घरवासा तू या ते बताना. हा यो विचार करीले त्या. आणि तिने करता साहेब आणखी आपल्या कळकळी विनंती आता आम्ही आतला बोली मन बेन समाप्त करू.
असत का बुवा आपला जर आदिवासी समाज किंवा शेतकरी बंधू जे असत आपला कसं तरी आपण सुरक्षित राहावे, तिने करता आज ही कळकळ दिन आपण ह्या येणार असत. आता आपली कळकळ शांतता मग आपण वाढवतोय, कारण की ते ह्या अनेक लोक येईल असत, प्रत्येकला वाटत आपलं जे पोरे असत लहान लहान पोरे जर आपलं बायो माणसं आपण जर काम नाही करणार आता आपण खातो काय, ही परिस्थिती आपली निर्माण होत जाईल असं. म्हणून आम्ही जी कळकळ असत तो साहेब.
महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.